महापालिकेच्या मालमत्ता करासंदर्भात माजी नगरसेविका तथा कॉलनी फोरमच्या अध्यक्षा लीना गरड यांनी महापालिका आयुक्त मंगेश चितळे यांची भेट घेऊन निवेदन सादर केले एक ऑक्टोबर दोन हजार सोळा ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार बावीस या कालावधीतील मालमत्ता कर सर्वोच्च न्यायालय व उच्च न्यायालयात न्यायप्रविष्ट असताना तो जबरदस्तीने वसूल केला जाऊ नये अशी मागणी त्यांनी केली याच कालावधीत सिडकोकडून सेवा देण्यात आल्यामुळे महानगरपालिकेच्या दुहेरी कर वसुलीचा प्रश्न उपस्थित केला तसेच गावठाण परिसरातील पासष्ट टक्के कर सवलतीचा लाभ सिडको वसाहतींनाही मिळावा अशी मागणी करण्यात आली दोन हजार बावीस नंतरचा मालमत्ता कर टप्प्याटप्प्याने भरण्याची मुभा देण्यात यावी अशी विनंतीही त्यांनी केली यावेळी लीना गरड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी पालिका मुख्यालयात डबल टॅक्स भरणार नाही अशी घोषणा देत जोरदार निषेध नोंदवला आम्ही जनतेचे प्रतिनिधी आहोत जनतेची भावना मालमत्ता कराची ती भावना लोकांची आहे की कोकणाचं काम आम्ही आज केलेलं आहे आपण पाहतोय की शास्त्री माफी दिलेली आहे नव्वद पण शास्त्री माफी देत असताना आपला तो पहिला विषय जो आहे दोन हजार सोळापासून दोन हजार एकवीसपर्यंत जो मालमत्ता कर लावलेला आहे तो न्यायप्रविष्ट आहे मग थोडस प्रभावाने असल्यामुळे तो सुप्रीम कोर्टामध्ये पेंडिंग आहे दुसरा विषय आहे दोन हजार सोळा ते दोन हजार बावीसपर्यंत जो डबल टॅक्स आहे म्हणजे महापालिकेने एकवीस रुपये न खर्च करता आपल्यावर तो उत्तर लादलेला आहे आणि जनतेने सुडकोला सदस्य टॅक्स भरलेला आहे हा डबल टॅक्स हा विषयही आपल्या बॉम्बे हायकोर्टावर प्रलंबित आहे तिसरा विषय पासष्ट टक्के जी कर सवलत जनतेला मिळायला पाहिजे जी गावठण ती लोकांना दिलेली आहे शिर्ख ती लोकांना दिलेली नाहीये त्या सवल तो विषय सुद्धा आपला बॉम्बे हायकोर्टामध्ये नगरविकास मंत्री एकनाथ साहेबांकडे त्याचप्रमाणे प्रधान सचिव गोळीदार साहेबांकडे पेंडिंग आहे हा विषय पेंडिंग असताना हा वादग्रस्त व वर वर्ष जे आहे त्याचा आपण टॅक्स लोकांकडून जनतेकडून जबरदस्तीने वसूल करू नये ही मागणी आम्ही केलेली आहे आपल्याला वसूल करायचा असेल तर आपण बावीस पुढचा वसूल करा बावीस तेवीस तेवीस चोवीस चोवीस पंचवीस पंचवीस सव्वीस आणि लोकांना सवलत द्या मुभा द्या एकदम एक रकमी जर मागू नका जनता भरू शकत नाही त्यांना बिल बिलं करून तुम्ही द्या आणि बावीस तेवीस तुम्ही वेगळं बिल द्या तेवीस चोवीस वेगळं बिल द्या जनता भरायला तयार आहे त्या बिलावर तुम्ही आष्टी माफी द्या पण लोकांकडून वादग्रस्त जो वर्ष आहे डिस्क्रिटी जो इयर आहे जो प्रविष्ट आहे त्या गोष्टी तुम्ही त्या त्या कर लोकांकडून घेऊ नका आज जनता काय करते करभा जाते लाईनमध्ये पण पुढं आल्या समजतं की मागचं तर मागताय तर जनता कर भरू शकत नाही की मागाही येतं जर महापालिकेला पैसा हवा असेल कर हवा असेल तर त्यांनी अशा पद्धतीने जर लोकांना सवलत दिली उभा दिली तर लोकांना भरती तर आपण अशी प्रणाली आला की लोकांना सुसह्य असेल अशी मागणी आम्ही आयुक्तांना केलेली आहे त्याचबरोबर आपण जी कर सवलत जी शासकीय माफी नव्वद टक्के दिलेली आहे पंधरा ऑगस्टपर्यंत तर पंधरा ऑगस्टपर्यंत लोकांना भरू शक्य नाही आहे लोकांचे पगार होतात एक ते झामध्ये तुम्हाला भरवू शक्य नाही आहे तुम्ही तो मुद्दासुद्धा पंधरा नोव्हेंबरपर्यंत वाढवावी जेणेकरून लोकं भरतील टप्पाटप्या एकदम भरू शकत नाही जनता सामान्य आहे आपण आधी जिजव्या कर लादलेला आहे अशा काळामध्ये तुम्ही जर सगळं एक प्रत्येक करणार असाल तर जनता कर भरणार नाही आणि भरू नका आमची मागणी आहे तुम्ही बायफारकेट करा पहिला जो सोळा ते एकतीसचा जो कर आहे तो कंपल्सरी करू नका पुढचा कर आम्ही भरायला तयार आहोत आज आज लाखो मालमत्ताधारक मॅडम तुमच्या एका निर्णायकीची वाट बघत आहेत कारण की तुम्ही जो स्टंड घेतल्यानंतर संपूर्ण महानगरपालिका क्षेत्रामध्ये तुमच्या या कार्याचं एक कौतुक केलं जात होतं आता भारतीय जनता पार्टीने देखील शास्ती माफ व्हावी त्यासाठी इथं आंदोलन केलं होतं काही दिवसापूर्वी आणि ते लगेचच नव्वद टक्के शास्ती देखील माफ झाली होती तुम्ही करदात्यांना काय आव्हान कराल काय सांगाल त्यांना हे बघा आम्ही इतर लोकांसाठी बाजू करत नाही आहे सांगाणी स्टंट केले खरं तर शास्तीमाफीचा निर्णय किंवा अधिकार फक्त आयुक्तच आहेत कुठे सुद्धा त्यांना शासनाकडे याची गरज नव्हती स्वतः प्रधान सचिवनी सांगितलेलं आहे की अधिकार तुमची आहे पण आमच्या आदेशाची गरजसुद्धा नाही आहे तुम्ही का निर्णय घेत नाही स्पष्ट भाषेत बोललेले आहेत तरी आज त्यांनी इतका विलंब केला आणि आत्ता त्यांनी आपण मागे लागल्यामुळे वारंवार मिटिंग केल्यामुळे आपण वाघळणं केल्यामुळे त्यांनी आत्ता कुठे नऊ टक्के जास्त माफी जाहीर केलेली आहे तर आम्ही दोघांना सांगतोय की हे तर होणारच होतं आपण योजना येणं की कुठे महापालिका देतच असते म्हणून ही महापालिका दिली नाही लवकर आपल्याला तसे त्यामुळे खूप आपण वेळावे लागेल तर आमचा जो मूळ मुद्दा आहे पाचशे टक्के तर सवलत तो अजूनही पेंडिंग आहे त्याची मिटिंग अजूनही पेंडिंग आहे मीटिंग मिटिंग झाल्याशिवाय आपल्याला कर भरायचं नाही असा लोकांना आवाहन करतो शंभर टक्के शास्त्री माफीची मागणी होती मात्र नव्वद टक्के किंवा त्यानंतर स्लॉट वाईज शास्त्री माफी दिलेली आहे याबद्दल काय सांगाल खरं तर नव्वद टक्के शास्त्रीमाफी दिली खरी त्यांनी पंधरा ऑगस्ट पर्यंत दिली आहे खूप कमी मुदत दिलेली आहे तर आमची आमचीही मागणी आहे की बाप्पांची शास्त्री माफी नव्वद टक्के शास्तीमाफी पंधरा नोव्हेंबर पर्यंत करावी प्रत्येक वर्षी लोक कर भरत जातील आठवड्याभरापूर्वी आयुक्त साहेबांनी जसं शास्त्री माफीचा नव्वद टक्के माफीचा निर्णय जाहीर केला त्याच्या अगोदर जी राष्ट्रीय स्टंटबाजी झाली तशी स्टंटबाजी काय करताना आम्ही आलो नाही ना मोर्चा घेऊन आलो आहे आम्ही एक पत्र दिलं होतं की शास्त्रीमाफीनंतर लोकांची जनभावना काय त्याचं विश्लेषण करण्यासाठी किंवा त्या गोष्टी घेऊन एक लेटर दिलं होतं आयुक्तांना की बाबा आमचं शिष्टमंडळ आणि त्याच्यावर या काय काय विषय आहेत लोकांची जनभावना काय म्हणते त्या अनुषंगाने आपल्यापर्यंत आम्ही चर्चा करण्यासाठी येणार आहोत तर त्या अनुषंगाने आम्ही आज चर्चा करण्यासाठी आलो होतो लोकांची जनभावना अशी म्हणते की बाबा आम्हाला जर आता एकतीस जुलैपर्यंत पाच टक्के माफ आहे तो या वर्षाचा करंट वर्षाचा टॅक्स माफ आहे पाच टक्के तर तरी पाच टक्के माफीवर आम्ही निर्णय घेताना जेव्हा तो भरायला जातो त्यावेळेस सॉफ्टवेअर पूर्ण कर मागते तुमची कम्प्युटर प्रणाली आहे ती पूर्ण कर मागते तर कसं करायचं किंवा आम्हाला मागचा बावीस पासून पुढचा कर भरायचा आहे शास्ती माफ घ्यायची आहे पण ते आम्हाला भरता येत नाही कारण ती कर प्रणाली जी आहे कम्प्युटर कर प्रणाली ती ॲक्सेप्ट करत नाही तर ही लोकांची जण बांधव आम्ही आयुक्त साहेबांकडे गेलो की सोळा ते एकवीसचा न्याय प्रविष्ट आहे आणि सोळा ते बावीसचा हा डबल टॅक्स आहे तर आपण सोळा ते एकवीसचा जसं मागच्या वेळेस आपण अलग बायपर्केशन केलं होतं आणि पुढच्या प्रत्येक वर्षाचं प्रत्येक वर्षाचं अलग बायपर्केशन द्यावं त्याची चास्ती द्यावी म्हणजे लोकांना प्रत्येकाला ज्याला जो कर भरायचा असेल तो पासून तर पुढचा कर भरता येईल आणि जेणेकरून महापालिकेलाही पैसे मिळतील आणि जेणेकरून लोकांनाही ती सुविधा मिळेल अशी अपेक्षा होती आणि अशा लोकांची जनभावना होती ती आम्ही जनभावना आयुक्तांकडे व्यक्त केली आणि आयुक्त साहेबांना सांगितलं की याच्यावर तुम्ही उद्यापर्यंत निर्णय द्यावा अशी आमची अपेक्षा आहे जेणेकरून आम्हाला लोकांना उत्तर देता येईल की बा पुढे काय करायचं की कोणता कर भरायचा कोणता कर नाही भरायचा किंवा काय करायचं असं लोकांना आम्हाला सांगावं लागेल पण न्यायप्रविष्ट आणि जे सुप्रीम कोर्टात आहे हायकोर्टात आहे आणि राज्य शासनाच्या नगरविकास मंत्रालयाकडे सचिवांकडे ज्या गोष्टी प्रलंबित आहे त्या चर्चा झाल्यापासून सोळा एक सोळा ते बावीसचा कर आम्ही भरणार नाहीत आणि पुढच्या घर लोकांना सवलत मिळावी जेणेकरून कसं भरता येईल त्या त्या अनुषंगाने आम्ही आमचं निवेदन दिलं आहे आणि आयुक्त साहेबांनी एक सांगितलं आहे की आम्ही उद्यापर्यंत तुम्हाला याचं क्लॅरिफिकेशन देतो त्याच्यानंतर आम्ही पब्लिकमध्ये जाऊन त्याच्या लोकांना कसं सांगता येईल किंवा लोकांच्या समस्या कशा सॉल्व्ह करता येईल याच्यावर आम्ही निर्णय घेऊ